MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मुरूम गणेशनगरमध्ये दोन मुलांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू. प्रतिनिधी all India reporter Mohan Rathod. Umarga तालुक्यातील मुरूमजवळील गणेशनगर येथे मंगळवारी दिनांक तीन जून रोजी दुपारी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. पोहण्यासाठी गेलेल्या दोन लहान मुलांचा खड्ड्यातील पाण्यात बुडून मृत्यू झाला. अमित बाळू राठोड वय वर्षे अकरा आणि सूरज अर्जुन पवार वय वर्षे बारा अशी मृत मुलांची नावे आहेत. या घटनेमुळे संपूर्ण परिसरावरती शोककळा पसरली आहे. अमित आणि सूरज हे दोघे गणेशनगर तांड्याशेजारी असलेल्या पाण्याच्या खड्ड्यात पोहण्यासाठी गेले होते. पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने ते दोघेही बुडाले. घटनेची माहिती मिळताच मुरूम पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दोन्ही मुलांचे मृतदेह मुरूम येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.